नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळण्याची तारीख या ठिकाणी आता निश्चित करण्यात आलेली आहे. या संदर्भातली बातमी P M events dot my government dot in या साईटवर दाखवण्यात आलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या लिंकवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी हिंदीमध्ये ही सर्व वार्ता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी मराठीत हे सांगण्याचा प्रयत्न करतो की नऊ पॉईंट सात करोडपेक्षा अधिक लोकांना पी एम किसान लाभार्थीचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते नऊ पॉईंट सात करोडपेक्षा अधिक लोकांना पी एम किसान योजनेचा हा हप्ता एक बटन दाबून विसावा हप्ता हा डिजिटल हस्तांतरणाद्वारे या ठिकाणी मिळणार आहे. याची तारीख या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठीक अकरा वाजता हे विसावा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. नरेंद्रजी मोदी यांचा कार्यक्रम उत्तर प्रदेशमधील वाराणसीमध्ये बनवली सेवापुरी इथे हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या दिवशीच दोन ऑगस्ट रोजी ठीक अकरा वाजता पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती पी एम किसान योजनेची विसावा हप्ता मिळण्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.